अजितदादा पवार पालकमंत्री असलेल्या बीड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधला अंतर्गत कलह, संघर्ष आता रस्त्यावर आलाय. आता त्या पक्षातले नेते अगदी रस्त्यावर उतरून एकमेकांचे कपडे फाडताना दिसत आहेत. बीडमध्ये छगन भुजबळांनी महाएल्गार सभा घेतली आणि या महाएल्गार सभेमध्ये बोलताना धनंजय मुंडेंनी प्रकाश सोळंकेंच्या संदर्भात एक वाक्य वापरलं आणि त्याला उत्तर या प्रकाश सोळंके यांनी दिलेलं आहे. प्रकाश सोळंके म्हणाले की तुम्ही कोणाशी तरी आतापर्यंत निष्ठा राखली आहे का? म्हणजे धनंजय मुंडेंनी आतापर्यंत कोणाशी निष्ठा राखली आहे का? धनंजय मुंडे हे निवडून कसे आले हे सगळ्या जगाला माहिती आहे. धनंजय मुंडेंनी पक्षनिष्ठा या विषयावर बोलूच नये. त्यांनी काय केलं हे सगळ्यांना माहिती आहे आणि त्यांची कुवत एवढी मोठी तर नक्कीच नाही आहे. त्यांनी आत्मपरीक्षण करावं हवं तर त्यांनी मराठा समाजाला सल्ला देण्याचा शहाणपणा करू नये. धनंजय मुंडे यांनी पक्षनिष्ठा म्हणून मी यांना उरावर घेतलं, निवडून आणलं असं म्हणाले होते. त्याला उत्तर म्हणून प्रकाश सोळंकेंनी अक्षरशः धनंजय मुंडेंचा इतिहासच काढला आणि धनंजय मुंडेंचा इतिहास काढलाच काढला, पण ज्यांनी ह्या सभेचं आयोजन केलं होतं त्या छगन भुजबळांना सुद्धा तुम्ही नैतिकतेच्या गोष्टीच करू नका, ज्या मंत्रिमंडळात आहात त्या मंत्रिपदाचा अगोदर राजीनामा द्या आणि मग नंतर त्या सभा घ्या असं म्हणत त्यांना सुद्धा खडसावलं. यावरनं अजित दादा यांचा राष्ट्रवादी बीड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर चा जो ताबा आहे तो सुटलाय का? त्यांचं या पक्षावर काही आता नियंत्रण खरोखर राहिलंय का? याविषयी आपण सविस्तर विश्लेषण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. बीड जिल्ह्यामध्ये या छगन भुजबळांनी महाएल्गार सभेचं आयोजन केलं होतं आणि या महाएल्गार सभेच्या या प्रसंगामध्ये बोलताना या धनंजय मुंडे यांनी प्रकाश सोळंकेंना पक्षनिष्ठा शिकवली आणि ती पक्षनिष्ठा म्हणजे आम्ही तुम्हाला जे निवडून आणलं, तुम्हाला जे उरावर घेतलं ते पक्षनिष्ठा म्हणून घेतलं. याला उत्तर देताना या प्रकाश सोळंकेंनी त्या धनंजय मुंडेंच्या संदर्भात अगदी त्यांचा इतिहासच काढला. ते म्हणाले की तुम्ही आतापर्यंत पक्ष आता पक्षनिष्ठेच्या गोष्टी करताय, तुम्ही आतापर्यंत कोणाबरोबर तरी निष्ठा ठेवली आहे का?
म्हणजे त्यांच्या या बोलण्याचा अर्थ असा तर नाही ना की तुम्ही स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्याबरोबर प्रामाणिक राहिला नाही, त्यांच्यावर तुमची निष्ठा तुम्ही राखली नाही, तुम्ही नंतर ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेलात तेथे शरद पवारांशी तुम्ही एकनिष्ठ राहिला नाहीत आणि तुम्ही आता अजितदादा पवारांबरोबर सुद्धा एकनिष्ठ नाही आहात, असं या प्रकाश सोळंकेंना सुचवायचंय की काय? प्रकाश सोळंके म्हणतात की माझ्या विरोधामध्ये दोन दोन ओबीसी उमेदवार तुम्ही उतरवले, हा आरोप धनंजय मुंडेवर त्यांनी केलाय आणि तुम्ही पक्षनिष्ठा सांगताय. म्हणजे माझ्या विरोधामध्ये दोन ओबीसी उमेदवार दिले, गेवराईमध्ये विजयसिंह पंडित यांच्या विरोधातही हाच खेळ तुम्ही खेळला आणि आष्टी पाटोद्यामध्ये सुद्धा तुम्ही उमेदवार दिला आणि सुरेश धसांचा सुद्धा खेळ करण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही पक्षनिष्ठेच्या गोष्टी करताय. म्हणजे तुमची पक्षनिष्ठा ही असूच शकत नाही, तुम्ही पक्षनिष्ठा असं प्रकाश सोळंकेंना म्हणायचंय का? आणि यावर या फक्त धनंजय मुंडेंनाच त्यांनी खडसावलं बोलले असं नाही, तर त्यांनी छगन भुजबळांना सुद्धा याच ओघामध्ये खडसावलेलं आहे. ते म्हणतायत की या छगन भुजबळांनी मंत्रिमंडळात असून ज्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत या गॅझेटियर लागू करण्याचा निर्णय घेतला त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत तुम्ही असता, त्या उपसमितीमध्ये तुम्ही उपसमिती म्हणजे जबाबदारी, मंत्री म्हणून जबाबदारी, सरकार म्हणून तुमची जबाबदारी, तुम्ही पहिल्यांदा राजीनामा द्या आणि मग काय सभा घ्यायची ती घ्या आणि उगं विनाकारण नैतिकता शिकवण्याच्या भानगडीत पडू नका. आणि पुन्हा धनंजय मुंडेंना सुद्धा लगो हात म्हणतात की अरे तुम्ही तर मराठ्यांना शहाणपणे शिकवायचा प्रयत्न करू नका, मराठ्यांना सल्ला देण्याची तुमची कुवत नाहीये आणि त्यांना सल्ला देण्याचा शहाणपणा तुम्ही करू नका. मनोज जरांगे पाटलासारखा एक संघर्षशील नेता या मराठा समाजाला मिळालेला आहे, म्हणून तुम्ही हा शहाणपणा सुद्धा करू नका. आणि जे तुम्ही म्हणतात ना की मी एवढ्या मतानं निवडून आलो, तुम्ही कसे निवडून आले हे सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे धनंजय मुंडे ज्या पद्धतीनं निवडून आले, म्हणजे प्रकाश सोळंकेंच्या म्हणजे जे शंका व्यक्त करतायत, म्हणजे त्यांना असं म्हणायचंय का की ते निवडणुकीमध्ये सुद्धा या धनंजय मुंडे यांच्या कडून काही घोळ करण्यात आलाय? म्हणजे असं एवढे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधले हे प्रमुख नेते आहेत, छगन भुजबळ महाराष्ट्रातले ओबीसी प्रमुख नेते, धनंजय मुंडे त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बुलंद तोफ आहे, प्रकाश सोळंके मंत्री राहिलेले आणि ही नेते मंडळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधली भांडणं अगदी रस्त्यावर खेळतायत. आणि ते कुठे? ते म्हणजे अजितदादा पवार असलेल्या, पालकमंत्री असलेल्या, म्हणजे जी जबाबदारी आहे पक्षाची ती आता सध्या अजित पवार यांच्याकडे आहे आणि हे नेते एकमेकांचे रस्त्यावर कपडे फाडतायत. मग आता यावरनं अजित पवारांचा या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर काहीतरी वचक राहिलाय असं वाटतं का? या पक्षावर काही अजितदादाचं नियंत्रण आहे का? का या छगन भुजबळ असोत किंवा धनंजय मुंडे असोत यांची पक्षनिष्ठा आता संपलेली आहे आणि आता फक्त त्यांची व्यक्तिनिष्ठा आणखी कुणाच्या तरी चरणी वाहण्याचा त्यांचा प्रयत्न आहे असं वाटतं का? याविषयी आपलं काय मत आहे की धनंजय मुंडेंच्या संदर्भामध्ये जे धनंजय मुंडे निवडून आले म्हणतात ते सगळ्या जगाला माहिती आहे असं प्रकाश सोळंके म्हणतात, यातनं त्यांना नेमकं काय म्हणायचंय, याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.